बऱ्याचदा बौद्धिक अक्षम म्हणजेच आपल्या मतिमंद Divyang मुलांबद्दल आपण आपल्या स्वतःच्या मनानेच काही समज गैरसमज निर्माण करतो किंवा काही धारणा आपण ठेवतो. तुम्ही पाहाल की हा माझ्याकडे विद्यार्थी आहे, जो गेले 12-13 वर्षापासून माझ्याकडे आहे. जेव्हा तो माझ्याकडे आला होता तेव्हा काहीच करत नव्हता. म्हणजे पालकांनीच मला स्पष्ट सांगितलं होतं की सर, हा खाणे आणि शौचालयाला जाणे एवढीच कामं करतो, किंबहुना तो जे शौचालयानंतरची जी स्वच्छता आहे तीसुद्धा करत नाही. पण मित्र बघा, संगतीने माणूस कसा बदलतो. खरं तर आपण विनोदाने बोलतो की ढवळ्याशेजारी बांधला पवळा, वाण नाही पण गुण लागला. पण हा जो गुण आहे हा चांगलाही असू शकतो. मी तुम्हाला सांगतोय की हा जो मुलगा आहे हा इथे आमची गणपती बाप्पाची तयारी सुरू आहे आणि ती तयारी करतानाच मध्ये मी काही कामानिमित्त बाहेर गेलो होतो आणि पाहिलं तर हा मुलगा आहे पहा, इथे ह्या झाडाची आम्ही पानं तोडून ठेवली होती. ती पानं त्याने तोडलेली आहेत आणि ही बघा इथे अगदी भाजी साफ केल्यासारखं ते त्याने साफ केलेलं आहे. असो, ही भाजी खरं तर भाजी नव्हे, ही काहीच कामाचं नाही आमच्या, परंतु एवढी भाजी निवडायला त्याला साधारणतः 15 ते 20 मिनटं किंवा अर्धा तास लागला असेल, परंतु त्याने ते केलं. ही अक्षरशः आपलं जे भेंडीचं झाड असतं त्या झाडाची पानं आहेत आणि ती त्याने अगदी भाजी निवडल्यासारखी साफ केलेली आहेत. तर असो, का हेच आपल्या ह्या बौद्धिक अक्षम मुलांना शिकवायचं असतं की त्यांना कुठेतरी एका जागेवर बसून त्यांना एक काम दिलं तर ते अतिशय चांगल्या पद्धतीने करतात. कारण हा मुलगा पाहत असेल घरामध्ये, म्हणजे तुम्ही पाहता की आपलं हे जे नंदनवन आहे हे माझ्या राहत्या घरामध्येच आहे आणि इथे बाजूलाच किचन असल्यामुळे त्याने बऱ्याचदा भाजी साफ करताना लोकांना पाहिलं असेल आणि म्हणून त्याने ती हे पहा, ही भाजी साफ केलेली आहे त्याच्याच याच्यातली भाजी. तर असं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की Divyang मुलांना जर तुम्ही काम दिलं म्हणजे ज्याच्यामध्ये बुद्धीचा वापर नाही आहे परंतु आपल्या शरीराचा वापर आहे, तर असं हे मुलं करत असतात. आणि आपल्या नंदनवनामध्ये देखील आपण या मुलांना सतत काही ना काही कामामध्ये व्यस्त ठेवत असतो. आता हे काम प्रोडक्टिव्ह अजिबात नाही आहे, परंतु याचाच वापर करून आपण त्याला प्रोडक्टिव्ह काम देऊ शकतो. म्हणजे समजा जर याने मेथीची भाजी असेल, पालकची भाजी असेल, कोथिंबीर असेल, अशा जर पालेभाज्या त्याला निवडायला दिला तर मला वाटतं तो नक्की करू शकतो. तर मी नेहमी सांगत असतो की या पृथ्वीतलावर निरर्थक असं काहीच नाही आहे, फक्त त्यातले गुण आणि त्यातल्या म्हणजे आपल्या जसं की राजहंसाप्रमाणे की आपल्याला कचरा बाजूला काढायचा आहे आणि जे आपल्याला आवश्यक आहे ते घ्यायचे. चला तर मित्र हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.